बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा आमदार स्नेहा दुबे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश. भारतीय जनता पार्टी हा आधी राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या विचारधारेतून देशसेवेचे कार्य करणाऱ्या देशभक्त कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या राष्ट्रनिष्ठ विचारसरणीने प्रेरित होऊन वसई विधानसभा मतदारसंघातील बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते व संघर्षकांना स्नेहा दुबे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजपा परिवारात प्रवेश करणाऱ्यांमध्ये बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, विशाल नगर रेसिडेन्स असोसिएशनचे प्रथम अध्यक्ष, वसई केबल प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक प्रदीपभाई नरसिंग पवार, त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडीचे नगर प्रमुख, विशाल नगर रेसिडेन्सी अध्यक्ष नंदकिशोर नरसिंग पवार, बहुजन विकास आघाडीचे संघटक साईराज क पवार, वसई केबल प्रायव्हेट लिमिटेड संचालक नैशाद सुबोधचंद्र पारीख, राजेंद्र चाफेकर, अमोल पाटील, दैनिक चौफेर संघर्ष पेपरचे संपादक कैलास रांगणेकर, दिव्य मानस पेपर संपादक सुधीर चौधरी, साप्ताहिक युग प्रवास संपादक शिवम संतोष मिश्रा, प्रकाश विठ्ठल जाधव, महावीर महेश पाटील, रवींद्र बाबूराव चव्हाण, सिद्धेश राणे, प्रमोद के व्यास, बहुजन विकास आघाडीचे मुख्य कार्यकर्ता आशिष अ घाग, बीकॉम शिक्षक राजेश राठोड, अमोल दीपक मालणकर, सोशल मीडिया जाहिरात अनिकेत प्रमोद परब, जयेश बलराम बंगेरा, बहुजन विकास आघाडीचे अमित मायाशंकर पांडे, व्यावसायिक रमेश टाक, प्रवीण प्रसन्न पनिकर या सर्वांसह इतर मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा समावेश आहे. वसईचा विकास आणि जनतेचा सन्मान हेच आमचे ध्येय या ब्रीदवाक्याने हे नवे सदस्य पक्षकार्यात जोमाने योगदान देतील, असा विश्वास आमदार ताई दुबे पंडित यांनी व्यक्त केला. iNews 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
वसई विरार या महानगरपालिकेतील अत्यंत महत्त्वाचा असा बहुजन विकास आघाडीमधील प्रदीपभाई पवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर व्यवसाय म्हणून काम करणारे, केबल इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे सर्व डायरेक्टर्स, सल्लागार अशा सर्वांचा, म्हणजे डिजिटल माध्यमाचा असं म्हणायला हरकत नाही, डिजिटल माध्यमाचा सुद्धा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. खरं तर वसई, विरार, नालासोपारा या भागातील